पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे भव्य नोकरी मेळावा आयोजित करण्यात आला. रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी पिंपरी चिंचवड येथील रहाटणी येथे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक चंद्रकांत अण्णा बारकू नखाते यांच्या संकल्पनेतून युवा युवकांच्या समस्या, अडचणी, गरजा लक्षात घेऊन पुण्यातील रहाटणी येथे नोकरी महोत्सव व जॉब कार्ड वाटप मेळावा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्ह्यातील तसेच जिल्ह्याबाहेरील युवक आले होते. चंद्रकांत अण्णा बारकू नखाते हे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगरसेवक तसेच भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी समितीचे सदस्यही आहेत. आजच्या स्पर्धेच्या युगात कित्येक युवा कॉलेज, डिग्री, स्पर्धा परीक्षा पास होतात, पण पुढे काय करावे, कोणती दिशा निवडावी हे ठरवू शकत नाहीत. त्यामुळे आयुष्याचा मार्गच चुकतात. तसेच कित्येक युवा उत्तीर्ण होऊन मार्ग व मार्गदर्शन न मिळाल्याने बेरोजगार होतात. सर्व गोष्टी लक्षात घेऊन चंद्रकांत अण्णांनी या मेळाव्याचे आयोजन केले व हजारो लाखोंच्या संख्येत रोजगार युवा एकत्रित केले. रहाटणी येथे नोकरी महोत्सवाचे आयोजन केले. तसेच जे येऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध केली. तसेच माहिती मिळवण्यासाठी मोबाईल नंबरही उपलब्ध करून दिले. काही अधिकची माहिती लागल्यास युवकांनी या नंबरवर संपर्क साधावा. नंबर एक सत्त्याण्णव सदुसष्ट सत्त्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. नंबर दोन त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास. नंबर तीन एक्क्याण्णव अठ्ठावन्न पन्नास अडतीस अडतीस. अण्णांनी युवांना मार्गदर्शन करताना जे सांगितले ते खूप महत्त्वाचे. त्यांनी सांगितले की आखाडाची पार्टी देऊन लोकांना खुश करण्यापेक्षा त्यात आयुष्यभराची भाकरी कशी मिळेल याकडे लक्ष दिलं पाहिजे. खरंच जर प्रत्येक नेते मंडळींनी अण्णांनी बोललेल्या या वाक्यांवर अंमलबजावणी केली तर प्रत्येक युवकाच्या हाताला नोकरी व काम मिळेल. आज अण्णांच्या संकल्पनेचा खूप युवांना फायदा झाला. तसेच प्रत्येक नेत्यांनी अशा प्रकारचे नोकरी मेळावे घेऊन सुशिक्षित व बेरोजगारांना हाताला काम देऊन त्यांना पार्ट्या देण्यापेक्षा उदरनिर्वाहाची संधी उपलब्ध करून द्यावी. हे कार्य देशासाठी व राज्यासाठी खूप मोलाचे होईल. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले खासदार श्रीरंग अप्पा बारणे, पिंपरी चिंचवड नाट्य परिषद अध्यक्ष नगरसेवक भाऊसाहेब भोईर, नगरसेवक शत्रुघ्न बापू कारे, नव नगरसेवक विठ्ठल काटे, नगरसेवक विनोद नढे, संदीप करचटे, सिद्धेश्वर बर्ने, मोरेश्वर शेडगे, शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, युवा मोर्चा महाराष्ट्र उपाध्यक्ष राजदादा तापकीर, युवा नेते निलेश तरस, सामाजिक नेते शंकर नढे, माऊली नढे तसेच समस्त रहाटणी ग्रामस्थ व शुभन चंद्रकांत नखाते युवा मंच.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.